नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे दावोसमध्ये आहेत. विदेशातील विविध उद्योजकांशी बोलून ते सामंजस्य करार करतायत आणि आत्तापर्यंत नऊ लाख एकतीस हजार कोटी रुपयाचे करार महाराष्ट्राच्या सोबत झालेत. पहिल्याच दिवशी सहा लाख पंचवीस हजार कोटी रुपयाचे करार झाले आणि आत्तापर्यंतचा हा विक्रम आहे. आत्तापर्यंत जे करार झालेत ना, त्यातून जवळपास एक लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. म्हणजे रोजगाराची निर्मिती ही यातून होईल. आता ते सगळे प्रकल्प पूर्ण होईपर्यंत, मार्गी लागेपर्यंत होईल ती. आणि या कराराच्या वेळेला याचं वैशिष्ट्य असं आहे ना, देवेंद्र फडणवीसनी ते कुठल्या एका गावात आणलेलं नाही आहेत हे सगळे. मुंबई, पुणे, नागपूर, संभाजीनगर, त्यानंतर रायगड, असे म्हणजे सगळ्या विभागामध्ये हे सगळी गुंतवणूक येईल. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की या सगळ्या उद्योजकांना महाराष्ट्राची सर्वाधिक पसंती का आहे, तर इथे अडचणी जवळपास नाही आहेत. त्यांनी ईज ऑफ डुईंग बिझनेस असा शब्दप्रयोग केला आहे देवेंद्र फडणवीसांनी. बघा, ते रिलायन्सचीच तीन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होती आहे. तर अनंत अंबानी असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीचं काम करतायत, नरेंद्र मोदी हे विकासाचं स्वप्न पाहतायत. पाच लाख कोटीची म्हणजे आता तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जगात आपली व्हायला पाहिजे, यासाठी नरेंद्र मोदी धडपडतायत. आणि त्यात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही एक लाख कोटी रुपयाची व्हायला पाहिजे, यासाठी देवेंद्र फडणवीस यांची धडपड सुरू आहे. आणि दावोसमध्ये जो करार झाला, इतक्या मोठ्या प्रमाणावरती पहिल्यांदाच महाराष्ट्राला पसंती मिळाली आहे. आता काय झालं बघा, यावरती विरोधकांची तोंड बंद आहेत, कारण यांच्या काळामध्ये लाखाच्या मध्येच होते, एक लाख कोटीच्या मध्येच होते. आता किती पट गुंतवणूक झाली आहे, आता सध्या तरी त्यांचे तोंड बंद आहेत. यातनं टीका करायला काही वेगळे मुद्दे मिळतील का, अशी त्यांची धडपड आहे. ते करतील. विरोधासाठी विरोध करणं हा विरोधकांचं काम झालंय आता. म्हणजे चांगल्याला चांगलं म्हणणं आता जमाना गेला.
पण महाराष्ट्रभर देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होत आहे की ज्या देवेंद्र फडणवीसला पाण्यात पाहिलं विरोधकांनी, महाविकास आघाडीच्या मंडळींनी एकही संधी सोडली नाही त्यांच्यावरती टीका करण्याची, पण ते गप्प राहिले. कुठलाही अपशब्द कोणालाही वापरला नाही. कितीही खालच्या थरात जाऊन लोक बोलले तरी त्यांचं कॉन्सन्ट्रेशन महाराष्ट्राचा विकास यावरती राहिलं आणि त्यातलाच हा भाग आहे. आता विरोधकांची बोटं त्यांच्याच घशात देवेंद्र फडणवीसनी केलेल्या करारामुळे तूर्त तरी गेलेली आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.